नमस्कार मित्रांनो, P Y Q Express by Sagar sir या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार बावीस गट क या परीक्षेचे विश्लेषण पाहणार आहोत. हे विश्लेषण रॅपिड फायर स्वरूपात असेल. चला तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, दोन हजार एकवीसच्या ब्रिक्स फे फिल्म फेस्टिवलमध्ये खालीलपैकी कोणाला उत्कृष्ट पुरुष अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला? उत्तर आहे धनुष. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीस सालचे प्रतिष्ठित बोल्ट्झमन पदक प्राप्त करणारे पहिले भारतीय भौतिकशास्त्रज्ञ कोण? उत्तर आहे प्रोफेसर दीपक धर. पुढचा प्रश्न, टोकियो ट्वेंटी ट्वेंटी प्रत्यक्षात ऑगस्ट सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये झालेल्या पॅरा ऑलिम्पिक गेममध्ये दोन पदके जिंकणारी भारतीय महिला कोण? उत्तर आहे अवनी लेखरा. पुढचा प्रश्न, येरवडा मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांसाठी ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये कोणती ऋण योजना प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली? उत्तर आहे जिव्हाळा योजना. पुढचा प्रश्न, Global Observatory on Donation and Transplantation या संस्थेच्या दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार अवयवदान आणि प्रत्यारोपणामध्ये भारताचा जगात डॅश डॅशवा क्रमांक लागतो. उत्तर आहे तृतीय क्रमांक. पुढचा प्रश्न, बियॉन्ड पॉसिबल या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे निम्सदाई पुर्जा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्याय अमृत सरोवर मोहिमेशी संबंधित आहे? उत्तर आहे जलसंधारण. पुढचा प्रश्न, मृत मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बिनचूक आहे म्हणजेच बरोबर आहे? उत्तरे आहेत, ही योजना दोन हजार अठरामध्ये दिल्ली सरकारने सुरू केली आणि या योजनेअंतर्गत भेट द्यावयाच्या तीर्थस्थळांच्या यादीमध्ये अयोध्येचा नुकताच समावेश करण्यात आला. हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, राजीव गांधी ओरांग राष्ट्रीय उद्यान, ज्याचे नाव ओरांग राष्ट्रीय उद्यान असे करण्यात आले आहे, ते कोणत्या भारतीय राज्यात आहे? उत्तर आहे आसाम या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, योग्य कथने ओळखा. भारत मध्य एशिया शिखर परिषदेबाबत. पहिली भारत मध्य एशिया शिखर परिषद जानेवारी दोन हजार बावीसमध्ये आयोजित करण्यात आली. हे विधान बरोबर आहे. तजाकिस्तान, उझबेकिस्तान ही गणराज्य या शिखर परिषदेत उपस्थित होती. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मे दोन हजार बावीसमध्ये नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे सुमन के बेरी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था शालेय मुलांसाठी यंग सायंटिस्ट प्रोग्राम, युवा विज्ञानी कार्यक्रम युविका नावाचा विशेष कार्यक्रम आयोजित करत आहे? उत्तर आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संघटना. पुढचा प्रश्न, हानिकारक कायदे हटवा, सशक्त करणारे कायदे बनवा ही कोणत्या दिवसाची थीम आहे? उत्तर आहे शून्य भेदभाव दिवस. पुढचा प्रश्न, भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची जानेवारी दोन हजार बावीसमध्ये नियुक्ती करण्यात झालेली आहे. उत्तर आहे डॉक्टर एस सोमनाथ. पुढचा प्रश्न, पंजाबच्या उत्पादन शुल्क विभागाने ट्वेंटी ट्वेंटी सालात अवैध दारू व्यापार संबंधित गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली? उत्तर आहे ऑपरेशन रेड रोजा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांच्या संरक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कावर बंधने घालण्यात आली? उत्तर आहे सोळावी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न, राज्यघटनेच्या भाग सतरा अंतर्गत सर्व नऊ कलमे कोणती? उत्तर आहे कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? उत्तर आहे एकोणीसशे चाळीस. पुढचा प्रश्न, भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात ह्या पहा हे पाहण्यासाठी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीसच्या दरम्यान लंडनमध्ये डॅश डॅश गोलमेज परिषदा घेण्यात आल्या. उत्तर आहे तीन गोलमेज परिषदा घेण्यात आल्या. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कलम एकशे चोपन्न प्रमाणे राज्याची कार्यकारी सत्ता डॅश डॅश यांच्याकडे देण्यात आली आहे. उत्तर आहे राज्यपाल यांच्याकडे देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. बंदी प्रत्यक्षीकरण, त्याचं उत्तर आहे अटकेची कायदेशीरता तपासणे. परमादेश, अधिकाऱ्यास कार्य करण्याचा आदेश देणे. अधिकार पुच्छा, पदाची कायदेशीरता तपासणे. उत्प्रेक्षण, खटला कनिष्ठ न्यायालयाकडून वरिष्ठ न्यायालयाकडे हस्तांतरित करणे. हे आपण इंग्लिशमध्ये सुद्धा पाहूयात. Habeas corpus, to look into legality of arrest. Mandamus, to command authority to perform its duty. Quo warranto, to look into legality of a post. आणि शेवटचा आहे certiorari, to transfer a case from lower to higher court. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल तर डॅश डॅश पाच वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीकरता नियत केलेल्या दिनांकापासून. पुढचा प्रश्न, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? उत्तर आहे स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते काम ग्रामसेवकाचे नाही? आपण ग्रामसेवकाचे कोणते काम आहे ते पाहूयात. ग्रामपंचायत निधीचा योग्य वापर करणे, ग्रामसभेचा अहवाल तयार करणे, शासनाने निर्धारित केलेल्या विविध करांची वसुली करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये अकरावे मूलभूत कर्तव्ये यादीत नंतर समाविष्ट केले गेले? एक्कावन्न ए ऑब्लिक के. उत्तर आहे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कायदा दोन हजार दोन. पुढचा प्रश्न, नारायण मेघाजी लोखंडे यांच्या संदर्भातील कोणते विधान बरोबर आहे? ते कामगार चळवळीचे जनक होते, बरोबर. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना त्यांनी केली, हेही बरोबर. ब्रिटिश सरकारचा राव बहादूर किताब त्यांना मिळाला, हेही बरोबर. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. रँड ओ अरेस्टचा खून चाफेकर बंधूंनी केला. अभिनव भारत विनायक दामोदर सावरकर. न्यायाधीश जॅक्सनचा खून अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी केला. कर्जन वायलीचा खून मदनलाल धिंगरा यांनी केला. पुढचा प्रश्न, खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. मरा ते मराठीतील पहिले पत्रकार होते. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक होते. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जातात. कुलाबा वेधशाळेचे संचालक होते. उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न, कोणत्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दोन गट पुन्हा एकत्र आले? उत्तर आहे लखनौ अधिवेशन. पुढचा प्रश्न, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश काळातील भारताचे अनुद्योगिकीकरण म्हणजेच म्हणजेच deindustrialisation in India in British period means भारतातील हस्तोद्योगाचा ऱ्हास आणि भारतातील कुटीरोद्योगांचा ऱ्हास. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. उठाव केंद्र आणि त्यांचे नेतृत्व. कोल्हापूर याचे नेतृत्व चिमासाहेब यांनी केले. जमखंडी यांचे नेतृत्व आप्पासाहेब पटवर्धन यांनी केले. औरंगाबादमध्ये फिदा अली यांनी नेतृत्व केले, तर नरगुंद येथे बाबासाहेब भावे यांनी नेतृत्व केले. पुढचा प्रश्न, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? उत्तर आहे आनंदीबाई जोशी. पुढचा प्रश्न, असहकार चळवळीत बरोबरच महात्मा गांधीजींनी खालीलपैकी कोणता कार्यक्रम हाती घेतला? उत्तर आहे स्वदेशीचा प्रसार, हिंदू मुस्लिम ऐक्य, मद्यपान बंदी, अस्पृश्यता निवारण हे सर्व कार्यक्रम हाती घेतले. पुढचा प्रश्न, छत्तीसावा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे दुसऱ्या आन्सर कीनुसार. आपण पुढचा प्रश्न पाहूयात. बावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव कोठे झाला? उत्तर आहे सुपे येथे. पुढचा प्रश्न, भारत सेवक समाजाने खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती घडविण्याचे कार्य केले होते? उत्तरे आहेत श्रीनिवास शास्त्री, पंडित हृदयनाथ कुंजरू, ठक्कर बप्पा, एन एम जोशी, काकासाहेब लिमये इत्यादी व्यक्ती घडविण्याचे कार्य केले होते. पुढचा प्रश्न, मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नियुक्त केले? उत्तर आहे डेक्कन रॉयटर्स कमिशन. पुढचा प्रश्न, एकोणीसशे अठरामध्ये मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे सयाजीराव गायकवाड. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ जास्त आहे? उत्तर आहे राजस्थान. खालील पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा ह्या दोन देशांना लागून आहेत? उत्तर आहे मिझोराम. पुढचा प्रश्न, जोड्या जुळवा. लोह पोलाद उद्योग आणि त्यांचे राज्य. बोकारो हा लोह पोलाद उद्योग बिहार राज्यात आहे. दुर्गापूर पंच पश्चिम बंगालमध्ये आहे. रुरकेला ओडिशामध्ये आहे आणि भद्रावती कर्नाटकमध्ये आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पर्वत शिखरांच्या उंचीनुसार खालीलपैकी अचूक उतरता क्रम कोणता? उतरता क्रम आहे कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर आणि त्र्यंबकेश्वर. पुढचा प्रश्न, जनगणना दोन हजार अकरामध्ये अकराप्रमाणे कोणत्या जिल्ह्यांचे लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? उत्तर आहे सातारा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील उष्ण पाण्याचे झरे व त्यांची ठिकाणे असलेले जिल्हे यांचा यांची योग्य जोडी लावा. उष्ण पाण्याचे झरे आणि त्यांचे जिल्हे. सालबर्डी हे उष्ण पाण्याचा झरा अमरावती जिल्ह्यात आहे. साव रायगडमध्ये आहे. वज्रेश्वरी ठाणेमध्ये आहे. चांगदेव आहे जळगावमध्ये. पुढचा प्रश्न, औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व सर्वात लहान असणारे जिल्हे कोणते? उत्तर आहे बीड आणि हिंगोली. पुढचा प्रश्न, अस्तंबा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? उत्तर आहे सातपुडा पर्वत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यात किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यांना लागून आहेत? उत्तर आहे सात. एक इंच वायुभार म्हणजे किती? चौतीस मिलीबार.
पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. भारतात मान्सून वारे वाहण्यासाठी तीस डिग्री ते चाळीस डिग्री उत्तर अक्षांशाच्या पट्ट्यात जेट वायूचे अस्तित्व कारणीभूत आहे. हे विधान बरोबर आहे. भारताचा भूखंडाचा विस्तृत भाग मान्सून वारे वाहण्यासाठी कारणीभूत आहे. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रातील कोणत्या राज्यातून जात नाही? आपण कोणत्या राज्यातून जातो हे पाहूयात. नाशिक आणि धुळे या राज या शहरातून जातो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे मुंबई ते कुर्ला एकोणीसशे पंचवीस दरम्यान धाई धावली. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील नान्नज अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे माळढोक पक्षी. पुढचा प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर डॅश डॅश नावाने ओळखले जाते. वाडी रत्नागिरी नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, रेपो दर म्हणजे ज्या दराने डॅश डॅश. उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतातील लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही? आपण कारण असणारे विधाने बघूयात. निरक्षरता हे कारण आहे, विवाहाची सार्वत्रिकता हेही कारण आहे, एकत्र कुटुंब पद्धती. पुढचा प्रश्न, F R B M act केव्हापासून लागू करण्यात आला? उत्तर आहे जुलै पाच दोन हजार चार. पुढचा प्रश्न, जुलै एकोणीस एकोणीसशे एकोणसत्तरला ज्या चौदा व्यापारी बँकाकडील ठेवींचे मूल्य डॅश डॅश किंवा त्यापेक्षा जास्त होते त्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. उत्तर आहे पन्नास कोटी किंवा त्यापेक्षा जास्त. पुढचा प्रश्न, सार्वजनिक अव्ययांचा खालीलपैकी कोणता विभाग आहे? म्हणजेच which of the following is the department of public finance? उत्तर आहे सार्वजनिक खर्च, सार्वजनिक उत्पन्न आणि सार्वजनिक कर्ज. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. दोन हजार दोन हजार अकरामध्ये भारतातील लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी दर चौरस किलोमीटर होती. हे विधान बरोबर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील साक्षरता दर त्र्याहत्तर टक्के होता. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पतपुरवठा अधिकारिता योजना डॅश डॅश या वर्षी सुरू करण्यात आली. उत्तर आहे नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. पुढचा प्रश्न, नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? उत्तर आहे अपुरी बचत. पुढच्या पुढचा प्रश्न, राज्य सरकारच्या भांडवली प्राप्तीत डॅश डॅश याचा समावेश असतो. उत्तर आहे बाजारी कर्जे, केंद्र सरकारकडून उचल घेणे आणि लोकांची अल्पबचत व भविष्य निर्वाह निधी योजना इत्यादींचा समावेश होतो. पुढचा प्रश्न, कोणत्या शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती पुढीलप्रमाणे असते? उत्तर आहे वाढता. पुढचा प्रश्न, गरिबीच्या मुद्द्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी दोन हजार अकरा बारामध्ये कोणती समिती नेमण्यात आली? उत्तर आहे सी रंगराजन समिती. पुढचा प्रश्न, ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोज आहारातून किती उष्मांकाची गरज असते? उत्तर आहे चोवीसशे कॅलरीज. पुढचा प्रश्न, भारतात मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबविले जाते? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प डॅश डॅश ह्या वर्षात सुरू करण्यात आला. उत्तर आहे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी. खालील विधाने विचारात घ्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भाववाढीच्या काळात महाग चलन नीतीचा वापर करते. विधान बरोबर आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भावघटीच्या काळात स्वस्त चलन धोरणाचा वापर करते. हेही विधान बरोबर आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार एकोणीसशे एक्कावन्नमध्ये बँक दर तीन टक्के इतका करून स्वस्त चलन धोरण सुरू केले. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या वाहनाचा वेग जाणून घेण्यासाठी डॅश डॅश वापरली जाते? कोणत्याही वाहनाचा वेग वाप जाणून घेण्यासाठी डॅश डॅश वापरली जाते. उत्तर आहे <clears throat> ॲडी करंट्स, चक्राकार प्रवाह. पुढचा प्रश्न, बहात्तरावा प्रश्न आयोगाने सेकंड आन्सर कीनुसार कॅन्सल केला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. जेव्हा जेव्हा ध्वनीचा स्रोत आणि निरीक्षक यांच्यात सापेक्ष गती असते तेव्हा स्रोताद्वारे उत्सर्जित होणाऱ्या ध्वनीच्या वारंवारतेत आणि निरीक्षकाद्वारे ऐकल्या जाणाऱ्या ध्वनीच्या वारंवारतेत बदल दिसून येतो. याला डॅश डॅश असे म्हणतात. याला डॉपलर इफेक्ट असे म्हणतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य जपानमधील मिनामाटा या साथीच्या रोगासाठी कारणीभूत होते? उत्तर आहे एच जी म्हणजेच मर्क्युरी. पुढचा प्रश्न, फॉस्फरस पेंटाक्लोराईडचा रेणू डॅश डॅश संकरणाने तयार होतो. उत्तर आहे एस पी क्यूब डी. पुढचा प्रश्न, जर संयुजा कक्षेत एकच इलेक्ट्रॉन असणाऱ्या <clears throat> मूलद्रव्यात क्वांटम क्रमांक संचय N two dash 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 असेल तर ते मूलद्रव्य डॅश डॅश असेल, लिथियम. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. सॅलॅमँडर शी शीतरक्ती, बदक चोचा सँग्युओवरस, जळू asymmetrical, paramecium, egg laying mammals म्हणजे सस अंडज सस्तन प्राणी. पुढचा प्रश्न, हेट्रोनेरिसमध्ये उत्तरवर्णी भागात जननग्रंथी विकसित होतात. त्या जननग्रं ग्रंथी खंडास डॅश डॅश असे म्हणतात. एपिटोक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता मासा ऑस्टिकाइड्स वर्गातील आहे? उत्तर आहे काटला. पुढचा प्रश्न, कडुलिंबामध्ये डॅश डॅश नावाचे कीटकनाशक असते. उत्तर आहे अझाडियारचिटीन अझाडिरॅचिटीन. पुढचा प्रश्न, फळ उत्पन्न न करणाऱ्या झाडाला काय म्हणतात? उत्तर आहे अकार्यक्षम. पुढचा प्रश्न, पुढील विधानांचा विचार करा. विधान एक, बॅसिलस थुरिंगिएन्सिस हे एक मायक्रोबियल कीटकनाशक आहे. हे विधान बरोबर आहे. बेवेरिया बासियाना ही बुरशी कीटकनाशक म्हणून वापरली जाते. पुढचा प्रश्न, मलेरिया या आजारावर प्रभावी लस निर्माण करण्यासाठी अडथळा निर्माण होते कारण प्लाझ्मोडियम हा पेशीमध्ये रोगप्रतिकारक प्रतिक्रियेपासून लपलेल्या अवस्थेत असतो. विधान बरोबर आहे. प्लाझ्मोडियम या हा पृष्ठभागावरचे प्रथिने बदलतो, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पांढऱ्या रक्तपेशीची टक्केवारी निरोगी मनुष्याच्या रक्तामध्ये सर्वात कमी असते? उत्तर आहे बेसोफिल्स. पुढचा प्रश्न, इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण कसे कमी करते? उत्तरे आहेत रक्तातील साखर शोषण शोषून घेऊन, ग्लायकोजन तयार करून, प्रथिने संश्लेषण करून, चरबीची साठवण करून. पुढचा प्रश्न, उपलब्ध असलेल्या वि विदेतून एका शहरातील रस्त्यावरील विविध वर्गांच्या वाहनांच्या परिणामी झालेल्या प्रदूषणाचे प्रमाण पुढीलप्रमाणे उघड आहे. खाजगी चारचाकी गाड्या सर्वात जास्त प्रदूषण करतात, त्याखालोखाल बस, ट्रक, शेवटी दोन चाकी वाहने प्रदूषण करतात. पुढील पर्याय पुढील पर्यायातून वरील विधेच्या आधारे काढता येणारे निष्कर्ष निवडा. आता इथून पुढे आपण गणित आणि बुद्धिमत्ता यांचे प्रश्न फक्त वाचूयात आणि त्यांचा स्वरूप बघूयात. वेळेच्या अभावी आपल्याला हे प्रश्न विश्लेषण करून घेता येणार नाहीत. या ठिकाणी आपल्याला आयोगाच्या प्रश्नांचा ट्रेंड समजून घ्यायचा आहे आणि ते प्रश्न नजरेखालून जाणे गरजेचे आहे. ते कसे सोडवायचे हे सेपरेट व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूयात. ओके, उत्तर आहे अ आणि ब यांच्यापैकी एकही निष्कर्ष काढता येत नाही. पुढचा प्रश्न, नियमित अंतरावर दिव्याचे खांब असलेल्या रस्त्यावरून एक व्यक्ती चालली आहे. पहिल्या खांबापासून चौथ्या खांबापर्यंत पोहोचण्यास व्यक्तीला सहा मिनिटे लागतात. जर याच गतीने ही व्यक्ती सतत वीस मिनिटे चालली तर ती कितव्या स्थानापाशी स्तंभापाशी असेल? उत्तर आहे बाराव्या. पुढचा प्रश्न, हा पण निष्कर्ष आधारित प्रश्न आहे, त्यामुळे आपण स्किप करून पुढे जाऊयात. ओके, अशोकने मोहनपेक्षा उंच उडी मारली, परंतु त्याने चेतनपेक्षा उंच उडी मारली नाही. नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली, परंतु त्याने मोहन एवढी उडी मारली नाही. तर उंच उडीचा उतरता क्रम कसा असेल? पुढचा प्रश्न. उत्तर आहे चेतन, अशोक, मोहन, नरेश, कृष्णा. पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न हा डायरेक्शनवर आधारित आहे, त्यामुळे आपण न वाचता पुढे जाऊयात. हां, जर एक काम दहा माणसे दर दिवशी दोन तास याप्रमाणे द पाच दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम दोन माणसे दिवसातून पाच तास करतील, तर त्यांनी किती दिवस त्यांना किती दिवस लागतील? उत्तर आहे दहा दिवस. ओके, हे स्किप करूयात, विधानावर आधारित प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, हा प्रश्न सिरीजवर आधारित आहे. बत्तीस, तेहतीस, सदोतीस, शेहेचाळीस, बासष्ट. तर पुढे काय? पुढे आहे सत्याऐंशी. पुढचा प्रश्न, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी साठ वर्ष आहे. त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीनास चार असे आहे. सर्वात तरुण आणि सर्वात वयस्कर व्यक्तींच्या वयातील फरक किती? उत्तर आहे चाळीस. रस्त्याच्या विक्रेतीने एके दिवशी तिच्याकडील बाहुल्यांच्या निम्म्याहून दोन बाहुल्या अधिक विकल्या. दुसऱ्या दिवशी तिने तिच्याकडे असलेल्या बाहुल्यांच्या निम्म्यापैकी दोन बाहुल्या कमी विकल्या. तिच्याकडे सव्वीस बाहुल्या शिल्लक राहिल्या. सुरुवातीला तिच्याकडे असलेल्या बाहुल्यांची संख्या निवडा. उत्तर आहे शंभर. पुढचा प्रश्न, दोन संख्येचे गुणोत्तर तीनास चार या प्रमाणात आहे आणि त्यांच्या वर्गांची बेरीज जर चारशे असेल तर त्या संख्या कोणत्या? त्या संख्या असतील बारा आणि सोळा. पुढचा प्रश्न, नेहाचा पगार अगोदर दहा टक्क्यांनी कमी केला आणि नंतर तेजीमुळे तो तीस टक्क्यांनी वाढवला, तर मूळच्या पगारात किती टक्के वाढ झाली? उत्तर आहे सतरा टक्के. पुढचा प्रश्न, सोमा पूर्वेकडे दहा किलोमीटर चालत गेला, त्यानंतर वळून दक्षिणेकडे दोन किलोमीटर गेला, तो पुन्हा वळून पूर्वेकडे दोन किलोमीटर गेला, त्यानंतर तो वळून उत्तरेकडे सात किलोमीटर गेला. तर त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासून ते सध्याच्या स्थितीच्या स्थानापर्यंतचे अंतर तेरा किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, जर एका रकमेस दसादशे दहा दराने दोन वर्षासाठी ठेवली तर त्यावर मिळणाऱ्या सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक साडेसातशे आहे, तर ती रक्कम किती? ती रक्कम आहे पंच्याहत्तर हजार. पुढचा प्रश्न आपण स्किप करूयात.